हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी रेश्मा, रेश्माज किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण आपल्या चॅनलवर नैवेद्याची झटपट थाली कशी बनवायची ती पाहणार आहोत. गणपती आले की दोन टाईम नैवेद्य दाखवावा लागतो, पण दोन्ही टाईम एवढा मोठा बेत करता येईल असं नाही. तर काही वेळा झटपट असं काहीतरी छोटासा बेत करावा तर काय करावं आणि ते छानही असावं की सगळ्यांना खूप आवडेल. चला तर मग हा झटपट छोटासा नैवेद्याचा बेत मी काय केलाय ते दाखवते. मी आज आळूचं फदफद आणि वरण भात, पापड आणि त्याचबरोबर एक गोडाचा पदार्थ बनवणार आहे, तो आहे उंबर. इथे मी कुकरमध्ये आळूची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून त्याचबरोबर एक रात्री आधी शेंगदाणे भिजत घातले होते तेही घालून मीठ आणि चिंचेचा कोळ घालून शिट्ट्या काढायला ठेवल्यात. आपल्याला चांगल्या पाच ते सहा शिट्ट्या काढायच्या आहेत. त्याचबरोबर एका बाजूला मी स्वच्छ धुवून भिजत घातलेली मूग डाळही घेतलेली आहे. आता आपण एका कुकरमध्ये तेल घालून राई, जिरा, हिंग, हळद, कढीपत्ता, लसूण, टोमॅटो असं सगळं घालून त्याची फोडणी करून घेणार आहोत, म्हणजे डाळीची फोडणी करणार आहोत. तुम्ही जर नैवेद्यात कांदा नसेल वापरत तर तुम्ही कांदा लसूण स्किप करू शकता. असं सगळी फोडणी झाली की त्यात टोमॅटो घालून डाळ घालून त्याच्याही चांगल्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. म्हणजे आपली फोडणी देऊन लगेचच डाळही तयार होईल आणि एका बाजूला आळूही शिजेल. हे दोन्ही शिजे असतपर्यंत आपण एका बाजूला तांदूळ स्वच्छ धुवून ठेवून देणार आहोत. त्याचबरोबर भाजीच्या फोडणीचीही तयारी करून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत गोडाचा पदार्थ बनवून घेऊया आपण. ह्याच्यामध्ये मी उंबर बनवते. आता केळी तर भरपूर आपल्या घरात जमा होतात आणि दररोज ती केळी खाऊन कंटाळा येतो, पण हा केळाचा अप्रतिम पदार्थ तुम्ही एकदा नक्की करून पहा. मिक्सरच्या भांड्यांमध्ये खूप पिकलेली केळी घ्यायची, ती तोडून घालायची, त्याचबरोबर थोडंसं दूध घालायचं आणि थोडीशी साखर घालायची. साखर थोडीशीच घालायची कारण का केळ्यांना त्याचा त्याचा गोडवा असतो. आणि मग हे मिक्सरमधून छानपैकी बारीक वाटून घ्यायचं. वाटून झालं की मग आपण ते एका वाडग्यामध्ये काढून घेऊया.
मग त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, वेलची पावडर, बेकिंग पावडर आणि एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याची पोरिंग कन्सिस्टन्सी म्हणजे थोडंसं घट्ट पाहिजे आणि थोडंसं पातळ पाहिजे, म्हणजे एकदम घट्ट पण नको, पातळ नको. बघा कशीशी पोरिंग कन्सिस्टन्सी आहे. मी रंगासाठी हळद घातलेली आहे, तुम्हाला नसेल घालायची तर स्किपही करू शकता. फक्त छानपैकी त्याला फेटून घ्यायचं म्हणजे ते मिश्रण हलकं होतं. बघा आपलं हे मिश्रण करेपर्यंत आपली डाळही छान शिजून झालेली आहे. आता ती आपण एका टोपामध्ये काढून घेणार आहोत. कुकरचं टो जे भांडं आहे ते स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि मगाशी जे मी म्हटलं की तांदूळ धुवून ठेवायचे आहेत तेही स्वच्छ धुतलेले आहेत, ते आपण कुकरमध्ये घालून थोडंसं मीठ घालून भातही शिजायला ठेवून देणार आहोत. आणि एकीकडे आपण आपला किचनचा प्लॅटफॉर्मही क्लीन करायचा आहे, म्हणजे नंतर एकदम पसारा होत नाही. आणि आता कुकर ठेवला आहे, ते आपलं बॅटरही झालं आहे. आता भाजीची तयारी करूया. मी लसूण सोलून घेतला होता, तो चांगला ठेचून घ्यायचा, कांदा सोलून घ्यायचा आणि कांदाही बारीक कापून घ्यायचा. एकीकडे मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की भरपूर सारा लसूण ठेचून टाकायचा. अळूच्या फतफद्यामध्ये असं भरपूर लसूण टाकलं की भाजीची चव खूपच वाढते. लसूण थोडासा गोल्डनिश कलरचा झाला की कांदा घालायचा आणि तोही छान परतून घ्यायचा. बघा इथे आपले शेंगदाणेही छान शिजलेले आहेत, आळूही छान शिजलेला आहे. आता आपण त्याला घोटून घ्यायचं, म्हणजे आळूला एकदम असं घोटलं की ते एकजीव होतं आणि भाजी खाताना खूप छान वाटतं. कांदाही आपला छान शिजत आलेला आहे. कांदा शिजला की मग त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालायची आणि तीही छान परतायची. मग हिंग, हळद, लाल मसाला, गरम मसाला, किचन किंग मसाला असे बेसिक मसाले घालून तेही छान तेलासोबत फ्राय करायचे. फ्राय करत असताना अगदी अर्धा कप इतकंच पाणी घालायचं आणि तेही परत पुन्हा फ्राय करायचे. पाण्यामुळे काय होईल की मसाले पाण्यामध्ये फुलतात आणि करपतसुद्धा नाही. आणि मग आपण जे शिजवलेले शेंगदाणे आणि आळू आहे ते घालून चांगलं परतून घ्यायचं आणि त्याला चांगलं दहा ते पंधरा मिनटं उकळून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं गूळही घालायचं आणि शिजून द्यायचं. त्याला चांगलं शिजलं पाहिजे की त्याची आंबट, गोड, तिखट अशी चव छान आली पाहिजे. आता आपण जे बॅटर केलं आहे गोडाच्या पदार्थासाठी, उंबरसाठी, ते तळूया. त्याच्यासाठी मी एक छोटीशी कढई ठेवलेली आहे, त्यात अर्ध तूप आणि अर्ध तेल घातलेलं आहे आणि चांगलं गरम करून घेणार आहे. तेल चांगलं गरम झालं का आपण गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहे आणि जे केळं आणि गव्हाच्या पिठाचं बॅटर आहे ते हळूहळू चमच्याच्या साहाय्याने घालून घ्यायचं आहे आणि पाच ते सात मिनटं मीडियम फ्लेमवर चांगलं अलटून पलटून परतून घ्यायचं आहे. असे पौष्टिक आणि हेल्दी आणि छानच लागतात असे उंबर आपले तळून तयार आहेत. अशा प्रकारे आपले डाळही झालेली आहे, भातही झालेला आहे आणि आपले उंबरही झालेले आहेत. एका बाजूला मी सॅलेड कापून घेणार आहे आणि आपल्या नैवेद्याची थाली सर्व करणार आहे. बघा मी कशी केलेली आहे. तुम्हाला ही झटपट बनणारा नैवेद्याचं ताट कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. Reshma's Home kitchen या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओ पाहत राहा. Thank you so much. आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.